आज खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवली शहर हा शरमसार झालेला आहे. या हॉस्पिटलने आत्तापर्यंत जेवढे पण क्रिटिकल पेशंट असतील त्यांना पावती देऊन जे जे हॉस्पिटलला जावा, केएम हॉस्पिटलला जावा, अशा पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी पोचता पोचता किंवा पोचल्यानंतर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, तिथे लोकांनी, अनेक लोकांनी दम तोडलेले आहे. आज जागृत मीडियाच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून हे आज उघडकीस आले. हे दररोज होते. आम्ही अनेक वेळा या हॉस्पिटलला आलेले आहे. आपण जर एखादा आपला नातेवाईक असू दे, मित्रपरिवार असू दे, कोणी कल्याणपूर्वेतला एखादा गरीब माणूस मेला ना, त्याचं पोस्टमॉर्टम जर इथे करायचं असेल ना, तर या ठिकाणी रात्रीच्या वेळेस आल्यानंतर सांगतात की आम्ही उद्या करून देऊ पोस्टमॉर्टम. म्हणजे अशा पद्धतीचं ह्या हॉस्पिटलमधलं काम करण्याची पद्धत आहे. हे पूर्णपणे नाकर्ते लोक या ठिकाणी बसवलेले आहेत. आज मी यांना सांगितलं की आपण या ठिकाणी आपल्याला इथे ट्रीटमेंट करायला जर एखादा ॲक्सिडेंट झालेला पेशंट आला किंवा एखादा क्रिटिकल पेशंट आला, तर तुमच्या लोकांना जर इकडे कोणत्याही प्रकारचं इकडे सुखसुविधा नाही, तुम्ही एवढे वर्ष काय झोपले होतात का? आज जसं शिवाजीनगर आणि प्लॅटिनम प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप केलेले आहे, छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आणि प्लॅटिनमनी जसं टायअप केलेलं आहे, तसं तुम्ही एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप का करत नाही, जेणेकरून एखादा पेशंट जो असेल त्या ठिकाणी क्रिटिकल कंडिशनवाला पेशंट त्या ठिकाणी ॲडमिट होऊ शकेल. आता प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स लोकांना प्राधान्य दिलं जातं, कारण की ह्या लोकांचा काही दलाल लोक, ह्या अनेक मोठ्या प्रमाणात दलाल लोक या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत. प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सला पैसे जास्त देऊ केले जातात, म्हणून ह्या गव्हर्नमेंटच्या ज्या महापालिकेच्या ज्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या धूळ खात ठेवलेल्या असतात. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ही जी घटना झाली आज, ही घटना फक्त त्या महिलेच्या परिवाराने तर कल्याणपूर्वीवरती आघात बसलेला आहे. आज दोनच मुलं आहेत, त्यांचा वडीलसुद्धा वारलेला आहे. या बाई घरकाम करून दोन पोरांचं पोट भरत होती. महापालिकेला या ठिकाणी मी आवाहन करतो आणि बोलतो की तुम्ही जर ह्यांची पूर्ण भरपाई दिली नाही तर कल्याण पूर्व गप्प बसणार नाही. तुम्ही लवकरात लवकर त्या परिवाराला त्यांचा मोबदला, त्यांच्या परिवाराला तुम्ही कितीही दिला, अफाट पैसे दिले तर गेलेला माणूस काय परत येणार नाही. पण त्या दोन मुलांच्यासाठी महापालिकेने नवीन नवनिर्वाचित आयुक्त गोयल सर यांना मी विनंती करतो की आपण त्यांना महापालिकेच्या माध्यमातून त्यांना धनराशी द्यावी, मोठ्या प्रमाणात द्यावी, 50 लाख रुपये द्यावेत त्यांना. त्याचप्रमाणे त्यांच्या घरातल्या एका मुलाला नोकरी द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्यांचं घरचं निवारण चालेल. मी या घटनेचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशी परिस्थिती येऊ नये त्यासाठी आपण एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप करा.
जसं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आणि प्लॅटिनम हॉस्पिटलने जसं टायअप केलं आहे, प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टायअप केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. KM हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला कल्याण शहराच्या पेशंटसाठी जागा नाही आहेत. तिकडचेच पेशंट रोडवरती आणि हॉस्पिटलच्या गॅलरीमध्ये दम तोडतायत. त्यामुळे मला एवढंच बोलायचं आहे की इथे गरीब लोक जगू शकत नाही. गरीब लोकांना मरायचंच आहे. आजारी पडला, ॲक्सिडेंट झाला, त्याला मरायचंच आहे. या हॉस्पिटलमध्ये त्याला ट्रीटमेंट मिळूच शकत नाही, अशी परिस्थिती आहे हॉस्पिटलची.